rahul narvekar विधानसभा अध्यक्ष पदासाठी या नावाची भाजपकडून घोषणा करण्यात आली तेव्हा सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. विधानसभा अध्यक्षपद हे साधारणतः अनुभवी व्यक्तीकडे देण्यात येतं, पण rahul narvekar वयानं आणि अनुभवानं तरुण होते, तरी सुद्धा त्यांना अध्यक्षपद का देण्यात आलं या प्रश्नाचं उत्तर मिळालंय 10 जानेवारीला. महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी उलथापालथ करत भाजप शिवसेनेचं सरकार स्थापन झालं आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. शिवसेना फुटली आणि एक गट घेऊन एकनाथ शिंदेंनी शिवसेना ताब्यात घेतली. महिनाभरापेक्षा जास्त चाललेल्या सत्तानाट्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि विधानसभा अध्यक्षपदासाठी राहुल नार्वेकरांचं नाव पुढे आलं. राहुल नार्वेकरांची या पदासाठी का निवड झाली याचं उत्तर मिळतं नार्वेकरांनी दिलेल्या निकालाच्या पद्धतीत. ज्या पद्धतीचा निकाल नार्वेकरांनी 10 जानेवारीला दिला त्यातली प्रत्येक कायदेशीर बाब तपासली तर हा निकाल किती चोख होता हे लक्षात येईल. उद्धव ठाकरे गटाचे आमदारही अपात्र न करता त्यांनी उबाठा गटाच्या विरोधाची धारही कमी केली आहे. कायदेतज्ञ सांगतायत की या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिल्यानंतरही हा निकाल बदलण्याची शक्यता कमी आहे. कायदा आणि पुराव्याची सांगड घालत नार्वेकरांनी काढलेला मार्ग अनेकांसाठी अभ्यासाचा विषय ठरलाय. अशा प्रकारचं हाय व्होल्टेज प्रकरण हाताळायला एका कायद्याच्या अभ्यासकाची गरज होती आणि नार्वेकर स्वतः वकील आहेत. शिवसेनेचे मुंबई महापालिकेचे अनेक खटले राहुल नार्वेकरांनी हाताळलेत. ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्याच दिवशी भाजपला अंदाज होता की यामध्ये विधानसभा अध्यक्षाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. पुढची लढाई कायद्याची असणार आहे. त्यामुळे सभागृहासोबतच हे प्रकरण सांभाळणारा व्यक्ती अध्यक्षपदावर हवा होता आणि अखेर देवेंद्र फडणवीसांची ही निवड योग्य होती हे 10 जानेवारीच्या निकालानं दाखवून दिलंय. तुम्हाला काय वाटतं, नार्वेकरांची निवड का केली यासाठी हे उत्तर बरोबर आहे का? 10 जानेवारीला जो निकाल लागलाय तो योग्य होता का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी News18 लोकमतला फॉलो करायला विसरू नका.